क्रांतीसूर्य जगज्ज्योती समता नायक महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या आठशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त लिंगायत वैद्यकीय प्रतिनिधी यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महात्मा बसवेश्वर पुतळा, कौठा, नांदेड येथे भव्य रक्तदान शिबिर व अन्नदान वाटपाचे आयोजन करण्यात आले आहे. रक्तदान श्रेष्ठदान असे म्हणले जाते, तरी सर्व जाती धर्मातील बांधवांनी या उपक्रमात सहभागी व्हावे अशी विनंती लिंगायत वैद्यकीय प्रतिनिधी यांच्या वतीने करण्यात आली. कार्यक्रमाची रूपरेषा अशी: सकाळी साडेआठ वाजता महात्मा बसवेश्वर पुतळ्यास लिंगायत वैद्यकीय प्रतिनिधींच्या हस्ते अभिवादन करण्यात येणार आहे व नऊ वाजता रक्तदान शिबिराला सुरुवात होणार आहे. तसेच सायंकाळी चार वाजता अन्नदान वाटप होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी विनंती लिंगायत वैद्यकीय प्रतिनिधी यांनी केली आहे.